महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका जवळ आल्या आहेत आणि अशामध्ये अनेक राजकीय नेत्यांच्या उड्या एका पक्षातून दुसऱ्या पक्षात सुरू झाल्या आहेत. आपल्याबरोबर Bhaskar Khatgaonkar आहेत, जे मूळ काँग्रेसी होते. काही काळ आधी ते भाजपामध्ये गेले आणि आता परत एकदा स्वगृहात म्हणजे अर्थात काँग्रेस पक्षात आलेले आहेत. आजच त्यांचा पक्षप्रवेश नाना पटोले यांच्या उपस्थित झाला. आपल्याबरोबर खतगावकर साहेब आहेत. साहेब, नेमकं कारण काय? काही तुम्ही मूळ काँग्रेसीच, भाजपकडे सत्ता असताना भाजपकडे गेलात आणि आज परत काँग्रेसचा पंजा हातात घेतलेला आहे.
आपली माहिती बरोबर नाही. मी सत्ता नसतानाही काँग्रेस सोडून गेलो होतो. मी जेव्हा बी जे पीमध्ये प्रवेश केला त्यावेळेस बी जे पीची सत्ता नव्हती. दुसरं असं आहे की काँग्रेस पक्षामध्ये मला जो सन्मान मिळायला पाहिजे होता तो सन्मान मिळत नव्हता, म्हणून मी गेलो.
नेमकं कशामुळे त्यावेळेस दोन हजार चौदाच्या आधीचा सन्मान कशामुळे गेला होता असं वाटतं?
ते मला सांगता येत नाही ना, पण सन्मान मिळाला नाही एवढंच.
मग आता काय नेमकं झालं की ज्याच्यामुळे तुम्हाला परत एकदा भाजप सोडावं असं वाटलं आणि काँग्रेसमध्ये?
आता मी पाहिलं की देशामध्ये जे वातावरण आहे, शेतकरी नाराज आहे, गरीब माणूस नाराज आहे, सुशिक्षित बेकारांचा फार मोठा विषय आहे. महाराष्ट्रामधले बरेच उद्योग गुजरातला जात आहेत आणि त्याचबरोबर आज जी देशामधली परिस्थिती आहे, राहुल गांधीजी जसं म्हणतात की नफरत के बाजार में मोहब्बत की दुकान लगा रहा हूँ, तर मला वाटतं की त्यांचं एक घोषवाक्य माझ्यासारख्या जुन्या काँग्रेस माणसाला या ठिकाणी हे जे काही सामाजिक वातावरण आहे त्यामध्ये बदल झाला पाहिजे आणि राहुल गांधींच्या विचाराला पाठिंबा दिला पाहिजे म्हणून आलो.
साहेब, अशोक चव्हाणांनी आपलं नातं गोतं आहे. अशोक चव्हाणांचं मग काय नेमकं झालं की ते भाजपमध्ये गेले आता?
हे त्यांना विचारा तुम्ही.
त्यांनी तुम्हाला एक सल्ला दिला आवर्जून की बाबा सुरक्षित राहायचं असेल तर आपण पक्षात राहायला हवंय.
ते काय म्हणले मला माहीत नाही, मी त्यांच्यावर जास्त कॉमेंट करत नाही.
तुमची राजकीय महत्वाकांक्षा?
नाही, माझी महत्वाकांक्षा आता कोणतीही नाही. काँग्रेस नेतृत्व जे आदेश देईल त्याप्रमाणे आम्ही काम करू.
आपण स्वतःसाठी की स्वतःच्या सुनेसाठी तिकीट मागाल?
तुम्ही हायपोथेटिकल सगळं विचारताय. मी म्हणालो की बा काँग्रेस नेतृत्व जे आदेश देईल त्याप्रमाणे करू आम्ही.
साहेब, नांदेडमध्ये लोकसभा निवडणूक नुकतीच झाली, तिथे विद्यमान खासदारांचं दुर्दैवी निधन झालं, परत तिथे पोटनिवडणूक लागतीये. अशा परिस्थितीत तुमची काय मागणी आहे का? आज निवड आज तुम्ही बैठक सुद्धा घेतली होती.
आम्ही काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला तर काँग्रेस नेतृत्व जे काही निर्णय देईल ते करू आम्ही.
तुम्हाला लोकसभा निवडणूक लढवायला आवडेल?
पक्षानं म्हणल्यानंतर काय आम्ही काही करू, पक्षात पक्षात नेतृत्व जे ठरवलं त्याप्रमाणे करू.
तुम्हाला वाटतं की मराठवाड्यामध्ये ज्या पद्धतीने लोकसभेला एकदम भाजपाला मोठा सेटबॅक बसला आणि काँग्रेसचं फार मोठं यश मिळालं, विशेषतः अशोक चव्हाण हे नांदेडमध्ये पक्षप्रवेश भाजपमध्ये झाल्यानंतर सुद्धा एवढं तिथे घडामोडी घडल्या, अशा परिस्थितीत पुढे काय घडेल विधानसभेच्या दृष्टीने?
आणखीनही मराठवाड्यामध्ये जे तीच परिस्थिती आहे लोकसभेची, कारण त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या सोयाबीनला भाव मिळत नाही, त्याचा खूप मोठा राग शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहे आणि गरीब माणसाचे प्रश्न जे आहेत ते सुटत नाहीत. मी पाहिलं सुशिक्षित बेकारांना रोजगार मिळत नाही आणि असे बरेच मराठवाड्याचे प्रश्न आहेत. त्यामुळे मला वाटतं की लोकसभेसारखेच रिझल्ट विधानसभेलाही राहतील.
साहेब, तुम्ही सांगितलं की दोन हजार चौदाला योग्य सन्मान मिळाला नाही म्हणून भाजपची वाट धरली, आता भाजपमध्ये योग्य सन्मान मिळाला नाही म्हणून काँग्रेसची वाट धरली का?
नाही, भाजपमध्ये सन्मानाचा विषय नव्हता. मी म्हणालो ना, आज जे देशामधली सामाजिक परिस्थिती आहे, राजकीय परिस्थिती आणि राहुल गांधींनी जे आव्हान केलेलं आहे त्यासाठी मी काँग्रेसमध्ये आलो.
धन्यवाद. आपल्याबरोबर खतगावकर होते आणि त्यांनी स्वतःची राजकीय भूमिका मांडलेली आहे, पण विशेष म्हणजे खासदारकीच्या दृष्टिकोनातून सुद्धा त्यांनी काही संकेत दिल्याचं आवर्जून सांगायला हवंय. व्हिडिओ जर्नलिस्ट जितेंद्र सह Sagar Kulkarni, N D T V Marathi, Mumbai.